राज्यातील कोतवालांनी चतुर्थ श्रेणी दर्जा व इतर प्रलंबित मागणीच्या पूर्ततेसाठी आक्रमक भूमिका घेतली असून राज्यभरात जिल्हास्तरीय आंदोलन करण्यात येत असून राज्यभर कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे आणि गुरुवार दिनांक 26 सप्टेंबरपासून मुंबई येथील आझाद मैदान येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. महसूल प्रशासनातील कोतवाल महत्त्वाचे घटक आहेत. महसूल गोळा करणे, निवडणूक प्रक्रियेत व स्थानिक पातळीवर कामे पार पाडण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडणाऱ्या कोतवालांना अद्यापपर्यंत चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळाला नाही. त्यामुळे त्यांना इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन सुविधा मिळत नाहीत. कोतवाल संघटनेच्या माहितीनुसार या मागण्यांवर कोणतीही प्रभावी कारवाई झाली नाही. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील हजारो कोतवाल आंदोलनात सहभागी होणार असून मागण्या मान्य होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्षांनी दिली आहे. आज या आंदोलनात ज्ञानेश्वर बुलबुले, माणिक गिरी, अनिल राऊत, माधव कांबळे, संतोष रानगिरे सह जिल्ह्यातील कोतवाल कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याचबरोबर महिला कोतवाल पदाधिकारीही उपस्थित होत्या. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.